नमस्कार, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत. आज आपण आलेलो आहोत बावधन या गावात. या गावची जगप्रसिद्ध असलेली बगाड यात्रा दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडत आहे. हे बगाड खिल्लार जातीच्या मोठ्या मापाच्या बैलांमार्फत ओढले जाते. बगाडाच्या आधी बैलांना चांगला खुराक देऊन मोठे मोठे लाकडाचे ओंडके ओढायला लावून बगाड ओढण्याचा सराव घेतला जातो. तोच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
बैल
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय व्यंकट अनपट.
आणि आपल्या ह्या बैलाचं नाव काय?
त्या बैलाचं नाव सोन्या.
सोन्या. कुठली खरेदी सोन्याची?
सोन्या केंजळवरून आणलाय.
आत्ता यंदाच्या बगाडाला.
हो, यंदाच्या बगाडाला.
अं, कुठं झोपणार आहे सोन्याला काय?
झोपायच्या चावरीला, नाहीतर मग पुढं वाड्याला.
चौरीला, वांड्याला.
दरवर्षी असतो बैल, हौसन आणलेला आहे.
किती लाखाची खरेदी आहे काय?
बैलाचा बैलाची खरेदी आहे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. खास अं, बगाडसाठी आणलाय.
खास बगाडासाठी दरवर्षी असतो, दरवर्षी बदलून बदलून आणतो.
आणि सोन्या सोडून अजून दावणीला कुठली कुठली बैल आहेत?
नाही, एक कोंडी घरी,
त्याचं काय नाव आहे?
त्याचं नाव राजा.
राजा. च?
राहुल शिवाजी अनपट,
अं, गाव आपलं अनपटवाडी.
अनपटवाडी.
आज अं, कोणा कोणाला घेऊन आला सर्वासाठी?
हा शिंगरा आणि हा हिरा.
हा शिंगरा आणि हा हिरा.
हा
अं, कोणाकडनं शिंगराची खरेदी केली काय?
हा पोपटगिरी गोसावी यांच्याकडून अं, आठ महिन्याचं वासरू असताना खरेदी केलेलं आहे.
अं, गावातच खरेदी.
हा, बावधनमधूनच खरेदी केलेलं आहे.
कितीला खरेदी केली काय?
ही पंचवीस हजार रुपयाची खरेदी आहे त्यावेळीची.
आणि ह्याची हिऱ्याची खरेदी आज केली ना, म्हणजे बगाडासाठी नवीन
हो, आज खरेदी केली. बगाडासाठी आजच खरेदी केला आहे.
क- कशी काय खरेदी झाली काय सांगाल?
ते अचानकच आमचा मित्र म्हटला, नाही तू तुम्हाला बैल अडचण आहे, बैल अं, विकणार आहे, दुसऱ्याला देण्यापेक्षा तुझ्याकडे बैल चांगला राहील.
कुठनं घेतलाय काय?
हा बावधनमधूनच घेतला तो पण.
बावधन मधनच.
हा हा शुभम जठारांकडून घेतलाय.
कुणाच्या घरनं घेतलाय काय? शुभम जठार.
हा.
कितीची खरेदी आहे काय?
हा घेतला पन्नास हजार रुपयाला
खास ब- बगाडासाठी.
बगाडासाठी.
किती जाते?
हा आता हा पूर्णपणे पूर्ण जाती आहे.
पूर्ण सही जाते.
हा साई जाती. हा.
अ, ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. न खरेदी केलाय काय?
हा प- कर्नाटकवरनं पुण्यात आलता आणि पुण्यातनं आम्ही आणलाय.
अ, या वर्षी खरेदी केला का?
नाही नाही, द दोन वर्ष झाली.
अ, बगाडाला कुठं कुठं झोपलाय सोन्याला?
सोन्या झोपायला म्हणजे शिंग गेल्या वर्षी त्याची शिंग गेल्यामुळे झोपता नाही आला. दोन वर्ष एक एक प- प- गेल्या गेल्या वर्षी एक शिंग आणि गेल्या वर्षी एक शिंग, त्यामुळे दोन शिंग बगाडातच गेली त्याची.
बगाडातच.
हम्म.
कुठं झोपलेला तेव्हा?
नाही, झोपलाच नाही. झोपायच्या आधीच मोडली.
पहिल्या वेळी
झोपायच्या आधी झोपाय नेतानाच मोडली हो.
म्हणजे दोन्ही वेळेस अ, ब- ब- बगाडाची.
आता यंदा त्याला झोपणार. आता यंदा काय मोडायसारखं काहीच नाही.
कुठं झोपणार आहे सोन्याला?
बैल दुर्वीत टाकणार त्याला यंदा.
दुर्वीत.
हम्म.
किती लाखाची खरेदी आहे काय?
बैल आता त्यांनी ब- तिकोंडीच्या राजाचा बैल मुलगा आहे हा.
ते कोंडीच्या राजाचा मुलगा.
हा, तिकोंडीच्या राजाचा मुलगा आहे. अं, स- मंगळवेढ्यातनंच मंग सतीश अण्णा होनवर आहेत का, त्यांच्याकडून अं, पुण्यात आलता.
हा,
खुटवड, पृथ्वीराज खुटवड.
पृथ्वीराज खुटवड.
हा, त्यांच्याकडं त्यांच्याकडं एक दोन वर्ष होता आणि परत मग आम्ही घेतला.
अ, कसं काय म्हणजे व्य- व्यवहार कसा म्हणजे ठ- ठरलं कसं काय बाबा सोन्यालाच घ्यावं म्हणून?
ठरला सोन्याला घ्यावा म्हणजे <clears throat> एक शिंग नव्हतं त्यांच्याकडे. पृथ्वीराज खुटवडांच्याकडे एक शिंग मोडलं आणि मग ते आम्हाला बाबा वाटलं बाबा बैल चांगला आहे, जातीवंत आहे म्हणून आणला आम्ही. तेवढाच करंट पण आहे त्याला.
शेवटी तिकोंडीच्या राजाचा आहे.
तिकोंडीच्या राजाचा आहे आणि मारत नाही कोणालाच.
गणेश दादा, अ, बैलाचं आपल्या देखणे पण असं शेंगात वगैरे असतं म्हणजे अ, म्हणजे त्याला जसं आपण बघताना आपण आरशात बघतो आपलं कसं काय, आणि तसं मग ह्याचं शेंग वगैरे नाहीये तर मग कसं काय अ, तरी हे केलं तुम्ही?
हा बोला. हम्म. हा. हम्म. अहो शिंगच आम्हाला ब- शिंग दोन्ही मोडल्यानंतर बरीच जण म्हणायची की आता बैल काय करणार तुम्ही, बैल काय करणार. पण ह्याचे गुण आणि ह्याचा जातीवंत जातीवंतपणा आणि त्याचं देखून पण, आणि तो कोणालाच मारत नाही. लहान पोरग सुद्धा आमची सोडतात त्याला.
लहानपण असलं तरी.
लहान लहानी लहान पोर असली तरी सोडतात. आणि का आम्हाला आता त- तीन वर्षाचा बडाव.
किती वर्षाचा झालाय सोन्या आता? तीन वर्षाचा बडाव केलाय.
तीन वर्षाचा तीन वर्षाचा बडाव. हे घे घे झोपू. हा, तीन वर्षाचा बडाव आहे आणि त्याला असं ठेवणारच आम्ही, काय देणार नाही कुठेच.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
बोल. समीर भोसले.
अ, ह्याचं नाव काय बैलाचं?
रावश्या.
रावश्या.
क- कुठनं खरेदी केलेला आहे
हा कर्नाटकवरून घेतलेला बैल आहे.
आणि किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहे?
आत्ता हे आता तिसरं वर्ष आहे आपल्याकडे बगाडाला.
बगाडाला तिसरं वर्ष. कुठं कुठं झोपलेला आहे बगाडात?
हा, तर गेल्या वर्षी बैल दुर्वीत होता, त्या गेल्या वर्षी दहा बैलीच होता बैल.
दुर्वीत. दुर्वीला कुठनं कुठपर्यंत वाढलाय गाडा त्यानं?
अं, रस्त्या पहिला खुता झाला ना की दुसऱ्या खुत्यात, म्हणजे पिसा तर्फचा खुता झाल्यानंतर दुसरा जो खुता येतो भोसले तर्फचा, त्या पहिल्या खुत्यात झोपला दुर्वीत बैल.
भोसले दर्पचा. आणि ह्याच्यावर कुठला होता दुसरा दुर्वीला?
दुसरा हा आपल्याच खुत्यातला होता, दुसरा होता बैल.
तुमच्याच खोत्यातला होता का? नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. वैभव विकास भोसले.
सुंदरला म्हणजे क- कुठनं खरेदी केलेला आहे?
सुंदरला मोरगरवाडीतनं खरेदी केलेला.
अं, कधी?
अं, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाली. कुठं कुठं सुंदरला झोपलाय बगाडा?
सुंदरला दुर्वीत दोनदा झोपलाय आणि अं, चावरीत एकदा झोपलाय.
अं, दुर्वीत अं, कुठल्या कुठल्या वर्षी? या मागच्या वर्षी
दोन हजार तेवीस आणि दोन हजार एकवीसला.
एकवीसला. अं, कु- कुठं झोपलेला दुर्वीला?
अं, दोन नंबर होते.
दोन नंबर खोत्यात. आणि कसं म्हणजे काम करतोय दुर्वीला?
एक नंबर काम करतो दुर्वीत.
आणि सुंदरवर कोण होता दुर्वीला त्या?
त्या जोडीला शैलेश भोसले यांचं बैल होता.
शैलेश भोसले. म्हणजे तुमच्या भोसले तर्फचाच बैल होता.
हा, भोसले दरपाजा.
कशी काय खरेदी झाली सुंदरची?
सुंदरची खरेदी अं, अंडेल असताना आम्ही खरेदी केला, साय सायदाती असताना.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सन्नी बाळकृष्ण शिंदे.
न खरेदी केलाय पंजाबला?
पंजाबला खालनं पुण्यातनं.
किती लाखाची खरेदी काय?
एक चाळीस.
एक चाळीस. खास बगाडासाठी.
हो.
अं, किती वर्ष आहे बगाडाचं ह्याचं?
दुसरं वर्ष.
मागल्या वर्षी कुठं झोपलेला पंजाबला?
हा, मग आपल्या पुढं होता सगळ्या पहिल्या मांडी होता.
पहिल्या वांडीत.
हा.
आणि आता या वर्षी मग अं, कुठल्या ह्याच्यात अं, झोपणार आहे काय?
ह्या वर्षी बघू आता, सहा बैल किंवा आठ बैल.
सहा बैल किंवा आठ बैल.
हा.
जसं जसं बैल जुना होत जाईल तसं तसं त्याचं एक्सपिरियन्स वाढत जाऊन.
हा. हा, वाढत होतो. गेल्या वर्षी नवीन होता बैल, त्यामुळे पुढं तो.
हा, म्हणजे यावेळी आठ बैल किंवा सहा बैल.
सहा बैल, हा.
मग त्याच्या पुढं जसं जसं जाईल तसं तसं तो दुर्वीपर्यंत तयार होतो.
हो. हा.
अरे बाई, असा धुराळा उडतोय बघा मित्रांनो.
माझं नाव सोहम अनपट. ह्यो बैल आहे हा अनपटवाडी, राजेंद्र अनपटांचा बैल आहे.
अनपटवाडी.
अं, बाजीराव आहे, छोटा बाजीराव.
नाव काय त्याचं? बर, छोटा बाजीराव.
मागच्या वर्षी शर्यतीला एक पळायचा मोठा बाजीराव.
हां,
तो बी आता दोन्ही कामं करतो, शर्यतीला पण पळतो आणि अं, आपलं बगाडाचं बी काम करतो. दोन वर्ष झालं ह्यो बगाडाचं काम करतोय.
बगाडात कुठं कुठं झोपताय?
अं, बगाडात मागच्या वर्षी चावरीला चांगलं काम केलं.
आणि हे
गाडा गा- गाडा रस्त्यावर अं, चा काढताना
अं, कुठल्या भागात?
अं, आपल्या अं, हा बगाड रस्त्याला गाडा अं, सडकव यायच्या तिथं काम केलं त्यानं चांगलं वर काढायला.
बगाड रस्त्याला. आणि शर्यत कुठले कुठले मैदान झालेत काय?
मग मैदान भरपूर केलं तसे. गुलाला चांगल्या ठिकाणी राहिला आहे. आपला अधिक पहिलवान कळंबीकरांच्या एक्क्याबरोबर पळाला आहे.
एक्का.
हा, त्यावर सातारा रोडला फायनलला राहिला आहे.
आणि आता म्हणजे प्रवास त्याचा कसा आहे शर्यतीचा?
प्रवास चांगला आहे. आता काय, आता फेरे बेरे चालू आहे. जरा बैल आजारी होता मध्ये, म्हणून जरा पळावला नाही. आता फेरे बेरे चालू होतं. आता एक अं, बगाड झालं की जरा रेस्ट देऊन त्याला महिन्याभरात परत मैदानात काढणार आहे.
परत मैदानात दिसणार आहे.
हा, परत मैदान दिसणार.
म्हणजे इकडं बगाडात इकडं पण आहे.
हा, बगाडात नाथसाहेबांच्या आशीर्वादाने बगाडाचं काम बी करून शर्यतीला बी चांगला पळतोय.
बाजी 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 आज पट्टा.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
संतोष बाबराव गायकवाड.
आज सरावला कुठली कुठली बैल घेऊन आलेला काय?
बैल सुंदर आणि सोन्या घेऊन आलतो.
ह्याचं नाव काय आहे?
ह्याचं सुंदर आहे.
आणि त्यो सोन्या.
सोन्या.
अं, सुंदरचं कुठनं खरेदी केलेलं आहे काय?
रायरेश्वर.
अं, कशी झाली खरेदी काय?
खरेदी पाच सहा महिन्याच्या पाठीमागं झालेली, सहा महिन्या सहा सात महिन्याच्या पाठीमागं.
खास डोंगरातला बैल निवडलाय बगाडासाठी यंदा, काय सांगाल?
हो. काय आता तिथं त्याला करंट तेवढा म्हणून घेतला होता तिथूनच.
बैल ते आमच्या कामाचा आहे म्हणून घेतला.
म्हणजे तिथं शेती कामात करत होता का?
शेतीकाम त्याला भरपूर तिथं होतं, आपल्यापेक्षा जास्त तिथं शेतीकाम त्याला होतं.
आणि आता ह्यो कुठं झोपणार आहे सुंदर?
तसं काय भारी जागा मिळेल तिथं झोपायचा. तसं काय आपल्याला इथं पाहिजे तसं नाही, आपलं काय कुठं मिळेल तिथं.
आणि ह्यो सोन्याविषयी काय सांगाल, कुठनं घेतलेला आहे?
तो कुठलं गाव रे? सोमवारीत नाही झाला तो.
सोमर्डीतनं. त्याची कशी खरेदी झाली?
त्याची खरेदी तो त्र्याहत्तरचा आहे.
त्र्याहत्तर.
हो, त्र्याहत्तर हजार.
अं, यंदाचं सोन्याचं किती वर्ष आहे बगाडाचं?
पहिलंच पहिलंच आहे.
दो दोन्ही बैलांचं पहिलंच वर्ष आहे.
दोन दोन्ही बैलांचं पहिलंच आहे.
त्याला कुठं ह्याच्याबरोबरच झोपणार काय?
नाही नाही, फोडून वेगळी वेगळी झोपायची.
वेगवेगळी कुठं काय झोपणार काय?
तसं नाही सांगता येत, इथं नाही काय सांगता येत तसं, तिथं मिळेल तिथं बारी.
आपलं कुठलं तर्फ आहे?
भोसले तर.
भोसले तर्फ. यंदा कुठं म्हणजे म्हणजे कुठलं तर्फ कुठं झोपणार आहे? रस्त्याच्या वर कसं काय?
नाही नाही, वावरात खाली वावरात.
वावरात. काय सांगाल, कसं निवडला जातो आपलं हे, म्हणजे बगाडसाठी बैल बघताना काय ब- विचार केला जातो काय?
गावातला प्रत्येकजण बैल घेणार असतो, तो दर्दी आहे, कुठलाही माणूस असून द्या, तो बैल पारखूनच घेतो. क्वालिटी
हे आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी सांगा जरा, कसं काय खरेदी, म्हणजे एवढ्या मोठ्या मापाचे बैल असतात आपल्या बगाडाला त्याविषयी.
सगळ्यांचीच बैल मोठ्या बाप्पाचे असतात.
हा तेच की, पण निवडताना खास अ, कशी काय अ,
माणूस गावातला असेल ना, मापच शक्यतो तो बारीक बैल कोण घेत नाही. गप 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 बैल गरम करंटचा पाहिजे.
आणि काय काय बघितलं जातं त्याचं?
तळखोर फाउंडेशन बैलाचं, छाती भीती बैलाला. व
आणि आता आणल्यापासून त्याचं खुराकावर कसं काय अ, हे असते, म्हणजे खुराक कसं काय अ, क-
खोराक काय शेंगदाणा पेंड आहे, मका चुनी हे, गव्हाचं पीठ.
आणि आता या बगाडासाठी म्हणजे बगाडची प्रॅक्टिस चाललेली आहे आता लाकूड वाढायची.
हा हो, प्रॅक्टिस चाललेली.
आणि या व्यतिरिक्त वेगळा काय व्यायाम असतो का आपल्या ह्याला?
नाही नाही, काय नाही, एवढ ह्याच वेळ सराव एवढाच.
एवढंच म्हणजे लाकूड अ, पळवायचं आणि चालवणं वगैरे काय असतं?
नाही नाही, तसलं नाही काय.
प पवनी वगैरे
नाही नाही, तसलं पवनी म्हणून तसलं काय नाही, धुणं फक्त घरी.
का? नमस्कार, अ, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सतीश कोंडीराम भोसले. हा बैल घरचा आहे, त्याला सरावाला आणलेले.
अ, काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव बारशे आहे.
बारश्या. किती वर्ष झाली आता?
आता त्याचं चौथं संपलं, पाचवं लागले.
आणि बगाडाचं किती वर्ष?
बगाडाचं याचं तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष. पहिल्या वर्षी कुठं कुठं झोपलेला आहे?
पहिल्या वर्षी पुढं दहा बैली झोपल्याला,
आणि त्याच्या मागल्या वर्षी?
सहा बैलीत.
आणि आता यंदा कुठं झोपणार आहे काय?
यंदाची आशा आहे दुर्वी जावावा, पण नंबर जर समजा आला तर मागं टाकायचा आहे दुर्वीत.